अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. उद्या आहे नवरात्रीची सातवी माळ. या सातव्या माळेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. नवरात्रीच्या सातव्या माळेला माता कालरात्रीची पूजा करण्याची परंपरा आहे. देवीचं स्वरूप नावाप्रमाणे कालरात्री आहे. देवीच्या श्वासात अग्नी असल्याचे म्हटले जाते. चतुर्भुज असलेल्या देवीच्या एका हातात खडग तर दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र आहे. तिसऱ्या हातात अभयमुद्रा आणि चौथा हात म्हणजे वरद मुद्रेत स्थित आहे. देवीचे वाहन गदर्भ आहे आणि रिद्धी आणि सिद्धी प्रदान करणाऱ्या कालरात्री देवीचे नेत्र ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहेत. देवीच्या दृष्टी विजेप्रमाणे चकाकणारी आहे आणि कालरात्री देवीला काली मातेचे स्वरूपही मानले जाते. पार्वती देवीपासून काली मातेची उत्पत्ती झाल्याचे सांगितले जाते. तिन्ही सांजेनंतर देवीचे पूजन करण्याचं विधान आहे. गंगाजल, पंचामृत, पुष्प, गंध, अक्षत आणि देवीचं पूजन करावे. तसेच देवीला गुळाचा नैवेद्य दाखवावा. देवी भगवत पुराणानुसार कालरात्री देवीचे पूजन केल्याने कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही. अकाली मृत्यूचे भय राहत नाही. मनोकामना पूर्णत्वात जातात. तसेच भाविकांच्या समस्या, अडचणी, कष्ट यांचे अतिशीघ्र देवी निवारण करते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. पौराणिक कथेनुसार एकेकाळी शुंभ, निशुंभ, रक्तबीज यासारख्या दुष्ट राक्षसांनी भूतलावर उच्छाद केला होता. लोकांसह देवांनाही त्रास दिला होता. बघेल त्याला उचलणे, मारणे हा त्यांचा नित्यक्रम बनला होता. त्यामुळे वैतागलेल्या देवगण आणि भगवान शंकरांचा धावा करू लागले. जेव्हा भगवान शंकरांकडे देव गेले तेव्हा महादेवांनी माता पार्वतीला या राक्षसांचा विनाश करा असे सांगितले आणि या राक्षसांचा विनाश करा असे पार्वती मातेला सांगितले. देवीने महिषासूर मर्दिनीचं रूप धारण करून राक्षसाचा वध केला, पण त्या राक्षसाच्या धडातून अनेक राक्षसांची उत्पत्ती झाली. तेव्हा त्याचा विनाश करण्यासाठी माता कालरात्रीची निर्मिती झाली. पार्वतीने केली या रक्तबीजापासून निर्मिती झालेल्या राक्षसांचे मुख धड वेगळे करून यातून येणारे रक्त कालीमातेने प्राशन केले. त्यामुळे राक्षसांची निर्मिती थांबली आणि देवीने सर्वच राक्षसांचा वध केला. आता आपल्याला या सातव्या माळीच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येत असतात आणि ते काही केल्या संपायचं नाव घेत नाहीत. आता संकटे येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचं फळ आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी. मग शिक्षणात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांना मागे पडून राहू नये, पण पाहिजे तसे होत नाही. मुलं तर अभ्यास करतात, पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाहीत किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागत नाही. मुलांचा विवाह हे वेळेवरती जुळून येत नाहीत. घरामध्ये आजारपण, भांडण, तंटे सतत चालू असतात.
तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला या नवरात्रीच्या सातव्या माळेच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं म्हणायला विसरू नका. तर आता आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं, अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. आणि या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीत आणि या दिवसाचा शुभ रंग आहे निळा. तुम्ही निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. तर आपल्याला माता कालरात्रीची पूजा करायची आहे. आपण अगदी घरामध्ये घटस्थापना केली असेल किंवा नसेल तरी पण आपण घरामध्ये माता लक्ष्मी, माता दुर्गेची पूजा करावी. घरामध्ये आपण एक शुद्ध तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दीप प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला एक उपाय करायचा आहे. मग पण उपाय करण्यासोबत आपल्याला सेवा देखील करणे गरजेचे आहे. आपण जेव्हा उपाय करू आणि सेवा देखील करू तेव्हाच आपण जो काही उपाय करत आहोत तो देखील सफल ठरतो. पण नुसते उपाय केले आणि जर सेवा केल्या नाही तर आपल्याला त्या उपायाचं काही एक फळ मिळत नाही. तर आपण आपल्या या उपायासाठी 108 लवंगा घ्यायच्या आहेत. आता या लवंगा जिथून आपण बाजारात करतो तिथे सहज मिळून जातील. पूजेच्या साहित्यामध्ये देखील लवंगा या उपलब्ध असतात. आता या लवंगा साबूत असाव्यात, त्यांना पुढे फूल देखील असलं पाहिजे. लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि 108 आपण घ्याव्या. आता आसन घेऊन बसल्यानंतर या लवंगा आपण हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तसेच आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि किंवा तुमच्याकडे जर कापूर जाळण्याचे भांडे असेल तर ते घेतले तरी पण चालेल. हे तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत, तांदूळही अख्खे असावेत. तांदळावरती आपल्याला भीमसेनी कापराच्या 4 वड्या घ्यायच्या आहेत. आता घेताना शक्यतो भीमसेनी कापूरच घ्या. जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर सहज उपलब्ध होईल. तर साध्या कापराच्या तुलनेत भीमसेनी कापूर हा परिसरातील नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये शोषून घेत असतो. तसेच माता लक्ष्मीला देखील भीमसेनी कापूर अत्यंत प्रिय आहे, म्हणून आपल्याला भीमसेनी कापराच्या 4 किंवा 5 वड्या घ्यायच्या आहेत. त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. ते तांदूळ तुम्ही कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या पंतीमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर 108 लवंगा घ्यायच्या आहेत. प्रथम एक लवंग आपण आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. आपण माता लक्ष्मीचा बीज मंत्र जप करावा. एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे नमा असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि एक लवंग आहे ती त्यानंतर तो कापरावरती टाकायचा आहे आणि नंतर दुसरा लवंग हातात घेऊन एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचा जप, परत दुसरा लवंग आपण हातामध्ये घ्यायचा आणि परत आपण एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे 108 लवंग आपण त्या भीमसेनी कापरावरती टाकायचे आहेत. अगोदर कापूर चाळायचा आहे आणि त्यानंतर आपण मंत्र जप करायचा आहे. सुरुवात करायची आहे आपल्याला बीजमंत्र देखील 108 वेळा म्हणून होईल. आता जर कापूर कमी आला तर आपण परत त्यामध्ये भीमसेनी कापूर देखील टाकावा. भीमसेनी कापूर आणि लवंग आपण घरामध्ये जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये देखील सकारात्मक ऊर्जा ही तयार होत असते व माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते. हा उपाय करत असताना आपल्याला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे, तसेच आपल्या खिडक्या देखील उघड्या ठेवायच्या आहेत. यामुळे सकारात्मक ऊर्जाही प्रवेश करत असते तर व नकारात्मक ऊर्जाही आपल्या घरातून निघून जात असते. हे सर्व करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही माता लक्ष्मी, माता दुर्गेकडे सांगायची आहे ना. अगदी घरातील कोणत्याही व्यक्ती हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील ही सेवा करू शकतात. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर आता ज्यांना नोकरी व व्यवसाय मिळत नसेल, अगदी नोकरी नवीन मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा व्यवसाय आहे पण तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आहे, मग महिला असेल किंवा पुरुष असेल तर कोणताही व्यक्ती हा उपाय करू शकतात. ज्यांना पण नोकरी व्यवसायाबाबत समस्या असतील त्यांनी नवरात्रीच्या काळामध्ये 2 लवंग घ्यायचे आहेत. लवंग हे साबूत असावेत, त्यांना पुढे फूल देखील असलं पाहिजे. 2 लवंगाची जोडी तुमच्या डोक्यावर 7 वेळा फिरवायची आहे आणि 7 वेळा तुमच्यावरून ही लवंग उतरवून घ्यायची आहे आणि अगदी दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला तुम्ही उतरवायला लावलं तरी पण चालेल. आणि हे लवंग उतरवून झाल्यावर आपण दुर्गा देवीच्या चरणी अर्पण करायचं आहे. असं केल्याने नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. हे लवंग अर्पण करत असताना तुम्हाला जे काही नोकरी व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येतील त्याबद्दल आपण माता दुर्गेला सांगायचं आहे ना. अगदी नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी अष्टमी किंवा नवमीला किंवा सप्तमीला हा लवंगाचा उपाय करू शकता. त्यानंतर जर तुम्ही दीर्घकाळापासून आजारी असाल किंवा कुठल्याही आजाराने त्रस्त असाल, नवरात्रीच्या काळात घराच्या कोणत्याही कोपऱ्यात त्या तव्यावर भाजलेल्या 7 ते 8 लवंगा देवीपुढे ठेवाव्यात आणि देवी दुर्गा देवीची पूजा करावी. असे केल्याने तुमचे आरोग्य सुधारेल आणि जुन्या आजारांपासून देखील मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार लवंग देवी दुर्गेला अतिशय प्रिय मानले जाते. अशा परिस्थितीमध्ये नवरात्रीच्या 9 दिवसासाठी दुर्गाला गुलाबाच्या फुलांसह लवंगाची जोडी आपण जरूर अर्पण करावी. नवरात्रीमध्ये हनुमानाला प्रसन्न करायचं असेल तर हनुमान मंदिरात मोहरीच्या तेलाचा दीप प्रज्वलित करावा. त्यानंतर त्यामध्ये एक लवंग टाकून पवनपुत्र हनुमानाला नवरात्रीच्या काळात आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी देखील प्रार्थना करावी. यामुळे आपली इच्छा पूर्ण, मनोकामना पूर्ण लवकरात लवकर पूर्ण होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.